अनेक धर्म, जाती, भाषा, प्रांत असं ज्या मतदारसंघाचं स्वरूप आहे तो मतदारसंघ म्हणजे मुंबई उपनगरातील मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. इथं सुरुवातीपासूनच सगळ्याच पक्षांचे आमदार निवडून येत आले आहेत. त्यामुळं इथले मतदार कधी एका बाजूनं झुकल्याचं दिसत नाही. त्यातही शिवसेनेचं वर्चस्व इथं जरा वरचं दिसून येतं. म्हणूनच शिवसेनेची स्थापना झाली त्या दादरचा समावेश असलेल्या दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात यंदा शिवसेना ठाकरे आणि शिंदे गटात प्रतिष्ठेची लढत पार पडली. या लढतीला गद्दार कोण आणि सच्चा शिवसैनिक कोण असाच रंग दिला गेला. राहुल शेवाळे शिंदे गटात गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी अनिल देसाई यांना उमेदवारी दिली. अनिल देसाई हे उद्धव ठाकरे यांचे खूप जवळचे मानले जातात. त्यामुळं ठाकरे यांच्यासाठी ही लढाई प्रतिष्ठेची ठरली. स्वतः ठाकरे देसाई यांच्यासाठी मैदानात उतरले होते. अखेर शिवसेना विरुद्ध शिवसेना या युद्धात जन्मभूमी असणाऱ्या दक्षिण मध्य मुंबईनं उद्धव ठाकरेंना कौल दिला. शिवसेना ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांनी शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांचा तब्बल त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला. शिंदे यांनी महायुतीसाठी महत्त्वाच्या जागी विद्यमान आमदारांचा हा पराभव धक्कादायक ठरला. त्यामुळं आगामी विधानसभेत इथं वर्चस्व राखणं त्यांच्यासाठी तारेवरची कसरत ठरणार याची प्रचिती त्यांना आली. म्हणूनच मुंबईतील सर्वात महत्त्वाचा भाग काबीज करण्यासाठी सध्या महायुतीनं या भागावर लक्ष केंद्रित केलं आहे. असं असताना इथली राजकीय परिस्थिती कशी असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे मुंबई दक्षिण मध्य विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा आणि माहीम हे सहा विधानसभा मतदारसंघ दक्षिण मध्य मुंबईत लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून झालेल्या आठ लोकसभांपैकी सात वेळा शिवसेनेचं या मतदारसंघावर प्राबल्य राहिलं आहे. तर केवळ एकदाच दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसला शिवसेनेचा हा बालेकिल्ला काबीज करण्यात यश आलं होतं. शिवसेना फुटीमुळं इथं मोठी तफावत निर्माण झाली आहे. त्यामुळे इथल्या विधानसभा कशा होणार यासाठी यापूर्वीचं राजकीय वातावरण लक्षात घेऊयात. तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक यांना अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात पासष्ट हजार दोनशे सतरा विजयी मतं मिळाली होती. तर शिवसेनेचे तुकाराम काते यांना बावन्न हजार चारशे सहासष्ट मतांवर पराभव पत्करावा लागला होता. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये झालेल्या लढतीत नवाब मलिक यांनी बारा हजार सातशे एकावन्न मतांची आघाडी घेत तुकाराम कातेंकडून आमदारकी खेचून घेतली. लोकसभा निवडणुकीनं महाराष्ट्रातील राजकीय चित्र हे पूर्णपणे पालटून गेलं आहे. त्यामुळं माजी मंत्री आणि विद्यमान आमदार नवाब मलिक हे त्यांच्या अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात पुन्हा विजय मिळवू शकतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण अणुशक्तीनगर विधानसभेतून उबाठा खासदार अनिल देसाई यांना तब्बल एकोणतीस हजार त्र्याऐंशी एवढं प्रचंड मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळंच नवाब मलिक यांची डोकेदुखी आता वाढली आहे. नवाब मलिक हे तुरुंगातून सुटून आल्यापासून कोणत्याही राजकीय पक्षाच्या मंचावर दिसून आलेले नाहीत, पण विधानसभेच्या अधिवेशनात ते सत्ताधारी बाकांवर जाऊन बसले होते. त्यामुळे ते अजित पवार गटात गेले असल्याची चर्चा सुरू झाली होती.
त्यानंतर भाजपनं देखील या गोष्टीला आक्षेप घेतला होता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत नेमकं कोणत्या पक्षातून निवडणूक लढवायची या निर्णयावर मलिकांचं बरचसं भवितव्य अवलंबून आहे. कारण त्यांच्या मतदारसंघात लोकसभेला जे मतदान झालं त्यात मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला आहे. अशावेळी नवाब मलिक हे अजित पवार गटात जाणार की शरद पवारांसोबत राहणार यावर त्यांच्या विजयाचं गणित ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यात नवाब मलिक यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी तुकाराम काते यांनीही शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे शिंदे या जागेवर दावा करणार हेही तितकंच खरं. अशा परिस्थितीत इथून कोणाला निवडणूक लढवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर चेंबूर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रकाश फातर्पेकर यांना त्रेपन्न हजार दोनशे चौसष्ट मतं मिळवून विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे चंद्रकांत हांडोरे यांना मात देत एकोणावीस हजार अठरा मतांची आघाडी घेतली आणि सलग दुसऱ्यांदा विजय संपादन केला. परिणामी काँग्रेसचे चंद्रकांत हांडोरे यांना चौतीस हजार दोनशे शेहेचाळीस मतांवर समाधान मानावं लागलं. शिवसेनेत फूट पडल्यापासून जे आमदार उद्धव ठाकरेंसोबत राहिले त्यामध्ये प्रकाश फातर्पेकर यांचाही समावेश आहे. मात्र असं असलं तरी ही विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी नक्कीच सहज सोपी नसेल, कारण त्यांच्या मतदारसंघात अनिल देसाई यांना अगदीच कमी मताधिक्य मिळालं आहे. त्यामुळे या मतदारसंघात शिंदे गटानं अधिक ताकद लावली तर त्याचा फटका फातर्पेकरांना बसण्याची दाट शक्यता आहे. यानंतर धारावी विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी त्रेपन्न हजार नऊशे चोपन्न मतं मिळवून विजयाचा चौकार मारला. या अटीतटीच्या लढतीत वर्षा गायकवाड अकरा हजार आठशे चोवीस मतांनी विजयी झाल्या. दरम्यान शिवसेनेच्या आशिष मोरे यांना बेचाळीस हजार त्र्याण्णव एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. आता वर्षा गायकवाड या उत्तर मध्य मुंबईतून खासदार झाल्यामुळं धारावीतून यावेळी आमदारकीसाठी नवीन चेहरा कोण हा मुद्दा सध्या चांगलाच चर्चेत आहे. एकीकडे महायुतीमधील शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यापैकी ही जागा कोण लढवतं हा प्रश्न अनुत्तरित असताना वर्षा गायकवाड यांच्या जागी त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीलाच उमेदवारी मिळणार का याची चर्चा सुरू आहे. यामध्ये वर्षा गायकवाड यांची बहीण डॉक्टर ज्योती यांचाही समावेश आहे. गेल्या काही दिवसात ज्योती गायकवाड या धारावी मतदारसंघात सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं या मतदारसंघावर गायकवाड कुटुंबाकडून पुन्हा दावा केला जाण्याची शक्यता आहे. परंतु मुंबई काँग्रेसमध्ये वर्षा गायकवाड यांच्या विरोधातील गटही आक्रमक झाला असून त्यांच्या बहिणीला उमेदवारी देण्यास काँग्रेसमधूनच विरोध होण्याची दाट शक्यता आहे. त्यातच या मतदारसंघातून मविआतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे बाबूराव माने हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळं आता धारावीचा नवा आमदार कोण असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर सायन कोळीवाडा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणवीसमध्ये भाजपचे कॅप्टन आर तमिळ सेल्वन त्यांनी चोपन्न हजार आठशे पंचेचाळीस मतं मिळवून सलग दुसऱ्यांदा हा मतदारसंघ राखला. त्यांनी काँग्रेसचे गणेश कुमार यादव यांना मात देत तेरा हजार नऊशे एकावन्न मतांची आघाडी घेतली. परिणामी गणेश कुमार यादव यांना चाळीस हजार आठशे चौऱ्याण्णव एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. दक्षिण मुंबईमधील लोकसभेची जागा शिंदे गटानं गमावली. मात्र याचवेळी सायन कोळीवाडा या विधानसभा मतदारसंघात भाजपनं त्यांची कामगिरी चोख बजावल्याचं पाहायला मिळतंय. कारण या मतदारसंघातून शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांना मोठं मताधिक्य मिळालं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ महाविकास आघाडीसाठी आव्हानात्मक ठरणार आहे. तर तमिळ सेल्वन यांच्या उमेदवारीचा मार्ग सुकर झाला आहे.
यानंतर वडाळा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेत काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले कालिदास कोळंबकर हे छप्पन हजार चारशे पंच्याऐंशी मतं मिळवून विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या शिवकुमार लाड यांचा तब्बल तीस हजार आठशे पंचेचाळीस एवढ्या प्रचंड मताधिक्यानं पराभव केला. परिणामी काँग्रेसचे शिवकुमार लाड यांना पंचवीस हजार सहाशे चाळीस एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. वडाळा विधानसभा मतदारसंघावर भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांचं एक हाती वर्चस्व राहिलं आहे. या मतदारसंघातून ते आतापर्यंत अनेकदा विधानसभेवर निवडून गेले आहेत. नारायण राणे यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेल्या कोळंबकरांनी राणेंसोबत अनेकदा पक्षांतर केलं, पण त्याचा परिणाम त्यांच्या मतदारसंघावर झाला नाही. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत याच मतदारसंघात चक्क शिवसेना उबाठा गट उमेदवाराला मताधिक्य मिळालं. त्यामुळं भाजपचा हा बालेकिल्ला आता आगामी विधानसभा निवडणुकीत धोक्यात आला आहे. यानंतर माहीममध्ये शिवसेनेच्या सदा सरवणकर यांनी अठरा हजार सहाशे सत्तेचाळीस मतांची आघाडी घेत मनसेच्या संदीप देशपांडे यांना पराभूत केलं. परिणामी शेवटच्या फेरीनंतर सरवणकर यांना एकसष्ट हजार तीनशे सदोतीस एवढी विजयी मतं मिळाली, तर संदीप देशपांडे यांना बेचाळीस हजार सहाशे नव्वद मतांवर पराभव स्वीकारावा लागला. सदा सरवणकर हे फुटीनंतर शिंदे गटात आले, त्यामुळे बंडाचा मोबदला म्हणून त्यांनी उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. तर यावेळी मनसे स्वबळावर लढणार आहे, मात्र संदीप देशपांडे वरळीतून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा असल्यामुळं इथं कुठला मनसेचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच अणुशक्ती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक आहेत. ते सध्या अजित पवार गटाच्या बाकावर बसतात. चेंबूरमधील शिवसेनेचे आमदार प्रकाश फातर्पेकर हे उबाठा गटात आहेत. धारावीमध्ये काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विजयी झाल्या. सायन कोळीवाडा येथे भाजपचे तमिळ सेल्वन विजयी झाले, तर वडाळ्यात भाजपतर्फे उमेदवार असणारे कालिदास कोळंबकर हे विजयी झाले. माहीममध्ये शिवसेनेचे सदा सरवणकर विधानसभेत गेले, ते सध्या शिंदे गटात आहेत. यावरून या लोकसभा मतदारसंघात संमिश्र वातावरण आहे असं लक्षात येतं. म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट, भाजप अशा जवळपास सर्वच प्रमुख पक्षांचे आमदार इथं आहेत. त्यामुळं या मतदारसंघाची निवडणूक प्रत्येक पक्षासाठी चॅलेंजिंग ठरणार एवढं मात्र नक्की. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय, तर विधानसभेच्या दृष्टीने घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी मुंबई दक्षिण मध्यमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.